तर हॅलो गाईज, आज आम्ही परत एकदा चाललेला असंच साकूरला, कारण की जा काम राहिला असणार ताय पण पूर्ण कारवानी असं का मग एक दिवस वर कोणत्याच कामला जायना, ताव म्हणलं तरी कोडाई तोडवा, कारण की तसाही पण मग कोणते कामला एकच दिवस जाई, दुसरे दिवस तर काय माना जाणार वय ना. ताव म्हणलं आज यावाज बा कामला काही करी, ताव आज मग काही करी कामला येईल असं. आता बरीच पब्लिक विचार करत अशी का वय इलाका कैनला असं बा नेमकं, तर वय इलाका असं चिकलठाणने थोडा पुढं म्हणजेच बा खिंडीना. तर मग जास्त टाइमपास न करता आम्ही डायरेक्ट वनत साकूरमन साकूरमन लवकर येण्यामुळं वनत, कारण की आमना शेडना कामही पण थोडा राहील असाल, थोडा आखवानीपेक्षा बाबा बराच राहील असताल बा. तेव्हा मग आम्ही गाडी साईडला लावीन डायरेक्ट कामवर निघणं. कामवर पोचाय ना तर होती सगळा राडा तसाच पडेल असणार, कटर मशीन ग्राइंडर वगैरे सगळा तसाच पडेल असणार. पण मग आम्हाला त्यांना काही येणार देणार ना, कारण की आमना काम काय असताल तर आमना काम असणार डायरेक्ट टेरेसवर. तेव्हा मग आमू कशाला जास्त विचार करू, तेव्हा मग मी डायरेक्ट टेरेसवर निघणार. ज्ञानेश्वरही पण येत राहणार, पण त्याला काहीतरी काम निघणार. म्हणलं तू ये बो तुने पद्धतीनं, मला आधी वर जाऊ दे. तशी पण इमारत चार पाच मजली असं तेव्हा वर जावालाच मोकार वैताग होय. तेव्हा म्हणलं मै जाय वर, तू ये बा तुने पद्धतीनं. मग का मै डायरेक्ट टेरेसवर पोहोचाय ना, त्याने आधी म्हणलं तुम्हाला जराशी खोल दाखडवा किती असं हाय जो चांगलं खोल असं म्हणजे पार डोळं गळी पाडवाला होत असा खोल असं. पण मग म्हणलं नको लय टाइमपास करवाला, ताव मै घालना माना डायरेक्ट शाही चष्मा. मग का वेल्डिंग ना चष्मा घालीन मला वाटवा लागना मै लय खतरा दिसत राहीत. ताव मग मै टेप बी पुसली निघना डायरेक्ट. अँगलास ना माप लिहावाला, अँगलास ना मापच नसणार लिहावानी, तर अँगलास ना मापली आणि मग ते कापवानी पण असणार. ताव मग ते अँगल उचलीन म्हणलं दुसऱ्या साईडनं टाकवा. ताव मग मै विताडने पलीकून वाना. पण मग मै खाली जो आहे तर खाली दोनच अँगल असणार आणि आम्हाला तसं चार अँगल लागतात. पण म्हणलं भाई ॲडजस्ट काही ना काही करता येई. तेव्हा मग का जास्त काही विचार न करता म्हणलं अँगल कापी लिहावा आपलं. पण म्हणलं अँगल कापवाने आधी जराशी तुम्हाला दाखडवा का माने मित्रांना का चालू असं, तर वय जाऊ ती एक अँगल मग काल दिस कापी ठेवेला असताल तर ते अँगल ना तो माप लिहित राहीत व तो नेमकं का चांगला व्यवस्थित कापायला असं का ना, आणि तसाही तो सरळ उभा करवा म्हणी त्यांना ट्राय चालू असताल. मग का तो वेल्डिंग करवा लागणार, तर म्हणलं तुम्हाला म्हणा चष्मा दाखडवा कस काय असं. मग मग का सकाळूच नऊ वाजल्यापर्यंत चार वाजेपर्यंत आम्ही सगळा शेडना काम पूर्ण करी टाक्या. म्हणलं तुम्हाला दाखडवा जराशी खोल किती असं तर वय पार मानत डोळं बिंगवा लागणार. तवा म्हणलं नकाच आता, मग पण चालणार डायरेक्ट माग. पण मग त्यानंतर तुमने डोका मोवाना अशी का आता वहिनी यासनी सुट्टी, आता हे डायरेक्ट घर जाईत. पण घर कशाना आमू चालणं लर जांबूतला, कारण की जांबूतला आम्हाला दुसरा काम भेटेला असताल. तेव्हा म्हणलं तो कामही पण पूर्ण करी यावा. तर मग पब्लिक जर तुम्हाला माहीत नशी ना तर मग तुम्हाला जांबूतही दाखड होय जावं जांबूत असं. उतीच आपली आदिवासी वस्ती पण असं आणि तै भगवानी एकलव्यना फोटो पण लावेला असताल, तुम्हाला दिसना का ना काही नो. पण मग त्याने पुढं आम्ही निघी वनत तर मग उती का एक नदी असतील बा. आता ही कोणती नदी असं काही नो, मला तर मुळा नदीच वाटत अशी. पण मग आता तुम्हाला आखा बा कमेंट बॉक्स पण कोणती नदी असं, पण तरी माना अंदाज असं काही मुळाच नदी असं.
मग का तैन थोडं पुढं निघणं तर आम्हाला होय कच्चा रस्ता लागना. हे कच्चा रस्ताला पण गाडी पळती कमी ना आदळातीच जास्त. त्याच्या मन मय माग जीव धरी बसला असताल. म्हणलं पडणं तर डायरेक्ट दात सुद्धा गोळा करीली जावा लागित वेल्डिंग मारवाला. मग का आदळा तापतात वनत डायरेक्ट कामवर. कामवर गेल्या गेल्या आमनी जोडजाड चालू होईनी. मेन आखोत तई लाईटच नसतील, त्याच्यामुळं म्हणलं आकडा बिकडा टाकीन काहीतरी जुगाड करवा. आम्हाला होय गेट बसाडवणी काम असताल सगळाच म्हण मेन म्हणजे होय गेट उभा कर्या का का आमना कामच संपायना बुवा. पण तो गेटही काही हलका नसताल. जर आमू दोघाच गेट उचलवाला गयत ना तर दोघाच महिने एकाला तरी शिर भराय बुवा असा तर गेट असताल. पण तरी तर एक म्हातारा वाना ते म्हातारा नाही उचलू लागना बा आम्हाला गेट. मग आमू तिघास मिळी गेट फिट कर्या. मग ज्ञानेश्वर लागना वेल्डिंग कारवाला. आणि तशी पण काम करता करता आम्हाला काही जागावरच रात पडत होणेल. आणि तसाही ताई खराचा असं का चार वाजता आल्यावर मग काही ना आमू लवकर जाणार असत. मग काम ना बरेच टायमानं काम पूर्ण व्हायना, आमू डायरेक्ट घरने दिशाला निघणं. मग का घरने दिशाला निघून टाईमला म्हणलं आता हाय जरा जास्त सुनसान व्हायना बा इलाका. तेव्हा म्हणलं असे सुनसान इलाका म्हणणं आम्हाला वाघनं दर्शन द्यावा, नाही तर पळवाला सुद्धा जागा नव्हती. तै निघणं तर आमू डायरेक्ट साकूर म्हण पोचायनत. म्हणलं जराशी तुम्हाला साकूरना नाईट व्ह्यू पण दाखडवा. तसंच उद्या तर साकूर म्हणही बरेच टाइम गाड्या चालूच राहत. आणि तसाही पण आम्हाला थांबवणीचा असताल साकूर म्हण, कारण की आम्हाला तवा आखीना सामान नाही ठेवणी असताल. कारण की एवढा सामान लिहिन म्हैसगावपर्यंत जावानी म्हणजे तर आम्हालाच लय वैताग होता. त्याच्यामुळे म्हणलं उतीच ठेवावा साकूर म्हणच. मग का सामान ठेवायला मग एकटाच गायल बा म्हणलं ना तोंड पण बुधबीत निघवा. आई जो कसला सीन असं डायरेक्ट भूत बांगला नेसवानी वाटत राहत राहत ना. म्हणलं चलाच बा पळी आता. मग का ते निघले निघले आम्ही डायरेक्ट पोचाय ना पेट्रोल पंप. म्हणलं पेट्रोलही टाकीत जावा जराशी, एक तर मध्ये आणखीनच सुनसान इलाका असं जर गाडी बंद पडली तर परत आणखीनच हलवावणी. मग का तसं आहे पण आता मग ब्लॉग उतीच संपाड, कारण की पुढं काही जास्त इंटरेस्टिंग असा काय ना असं. तेव्हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडायना असेल तर तुम्ही चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करी टाका. बाय.